अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगडमार्फत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही किल्ले रायगडावर भव्य दिव्य असा 351वा शिवराज्याभिषेक दिन सोहळा 6 जून रोजी साजरा करण्यात येणार आहे. स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराजांनंतर एका रणरागिणीनं दिलेली झुंज जगाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंद झाली आहे. अशा रणरागिणी स्वराज्यरक्षिका मोगल मर्दिनी छत्रपती ताराराणी यांच्या 350व्या जन्मोत्सवानिमित्त पवित्र ठिकाणावरून कोल्हापूर हायकर्सच्या रणरागिणींनी संकलित केलेल्या पवित्र जलानं शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत कोल्हापूर हायकर्सच्या संयोजकांकडून देण्यात आली. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगडमार्फत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही किल्ले रायगडावर भव्य दिव्य असा 351वा शिवराज्याभिषेक दिन सोहळा 6 जून रोजी साजरा करण्यात येणार आहे. संपूर्ण हिंदुस्थानच्या इतिहासात शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्यास ऐतिहासिक दृष्टीनं महत्त्व आहे. म्हणून या राज्याभिषेक सोहळ्यासाठी स्वराज्यरक्षिका मोगलमर्दिनी महाराणी ताराराणी यांच्या 350व्या जन्मोत्सवानिमित्त महाराणी ताराराणीच्या जन्मठिकाणापासून ते स्वराज्य रक्षणाकरिता ज्या ठिकाणाचं महत्त्व आहे अशा ठिकाणाहून पवित्र जलसंकलन करण्यात आले. त्यामध्ये तळबीडचा वसंतगड, स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड, साताऱ्याचा अजिंक्यतारा, छत्रपती संभाजीराजांच्या नंतर स्वराज्य संकटात असताना ज्या किल्ल्याच्या मदतीनं जिंजीला जाणं सोपं झालं असा दुर्गम विशाळगड, छत्रपती राजाराम महाराजांना आश्रय देणारी स्वराज्याची दुसरी राजधानी जिंजी, छत्रपती राजाराम महाराजांचे समाधीस्थळ किल्ले सिंहगड, करवीर संस्थानची राजधानी किल्ले पन्हाळा, समाधीस्थळ संगम माऊली. दरवर्षीप्रमाणे हिमालयातील एक पवित्र ठिकाणावरील जल संकलित केलं जातं. यावर्षी ते ठिकाण म्हणजे हिमालयातील कुमाऊ पर्वतरांगेतील पवित्र काली नदी. दिल्लीच्या मोगल सल्तनतची स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराजांनंतर एका रणरागिणीनं दिलेली झुंज जगाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंद झाली आहे. अशा रणरागिणी स्वराज्य रक्षिका मोगलमर्दिनी छत्रपती ताराराणी यांच्या 350व्या जन्मोत्सवानिमित्त पवित्र ठिकाणावरून कोल्हापूर हायकर्सच्या रणरागिण्यांनी संकलित केलेल्या पवित्र जलानं शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न होणार आहे. यामध्ये श्रावणी पाटील, आरती संकपाळ, देविकाराणी पाटील, चंद्रलेखा सावंत, गौतमी भाले, तृप्ती पवार, श्रेया शिंदे, सोनाली ससे, स्नेहा जाधव या कोल्हापूर हायकर्सच्या महिला सदस्यांचा समावेश होता. त्यांना जयाजी मोहिते, सागर पाटील, विजय ससे, ओम कोगनोळे, रणसिंग जाधव, अविनाश भाले, इंद्रजित मोरे यांचं सहकार्य लाभलं. या पत्रकार परिषदेला अखिल भारतीय शिवराज्याभिषेक सोहळा समिती दुर्गराज रायगड अध्यक्ष संदीप खांडेकर, कार्याध्यक्ष सुखदेव गिरी, कार्याध्यक्ष हेमंत साळुखे, तसेच कोल्हापूर हायकर्सचे सदस्य श्रावणी पाटील, आरती संकपाळ, स्नेहा जाधव, श्रेया शिंदे यांची उपस्थिती होती.